नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, याच्या अगोदर आपण जो व्हिडिओ अपलोड केला होता, 1 रुपयाचं एकम कॉईन, 2021चं एकम कॉईन जर आपल्याकडे असेल आझादी का अमृत महोत्सवचं, तर आपल्याला लाखो रुपये मिळू शकतात असं आपण या ठिकाणी सांगितलं होतं आणि एक व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओला आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला, आपले सबस्क्रायबर देखील भरपूर वाढले आणि अनेक मला त्यातून कमेंट्स देखील आल्या. तर त्या कमेंट्समधील काही कमेंट्स अशा होत्या की सर, माझ्याकडे भरपूर नाणी आहेत, खूप नाणी आहेत, 2023चे आहेत, 24चे आहेत, ती ठेवायला पाहिजेत का? तर मित्रांनो, सांगायचा उद्देश हा आहे की जे व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आहे त्या माहितीला अनुसरून तुम्ही जर 2021चं नाणं सांगितले असेल तर तेच आपण ठेवायला पाहिजे. विनाकारण नाण्यांची साठवणूक करणं हेही योग्य नाही. त्याचं कारण असं आहे, दुर्मिळ गोष्टी ज्या रेअर असतात त्यालाच किंमत असते आणि म्हणून जे व्हिडिओमध्ये सांगितलेल्या माहितीप्रमाणेच नाण्यांचं कलेक्शन केलं पाहिजे. उगं माझ्याकडे 4 किलो आहेत, 5 किलो आहेत असं काही लोक सांगतात, तर त्याला काही महत्त्व नाही. तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही नाण्यांची जपणूक करा, नाणी साठवून ठेवा, निश्चित तुम्हाला त्याचा मोबदला मिळेल. परंतु विनाकारण जास्त नाणी साठवणंही योग्य नाही. चिल्लर जास्त साठवायची आणि त्या म्हणजे त्या हे सर घेताल का तुम्ही असं म्हणणं हे म्हणजे एक चुकीची पद्धत आहे. मला सांगायचं यातून एक आहे की तुम्हाला त्याची थोडीशी मेहनत करावी लागणार आहे. तुमच्याकडे किती नाणे आहेत, 5 किलो आहेत का, एक म्हणजे भरपूर साठवलेली नाणी आहेत का, त्याला महत्त्व नाही. ते नाणं कोणत्या मिंटचं आहे, कोणत्या सालाचं आहे, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ते त्याच सालचं आहे का, त्या मिंटचं आहे का, तरच तुम्हाला पैसे मिळू शकतात. भरपूर नाणी माझ्याकडे आहेत किंवा मला ते विकायचे आहेत वगैरे या गोष्टीला काही किंमत नाही. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे नाण्यांचं तुम्ही छाटणी करा, ती नाणी वेगवेगळी करा, थोडी मेहनत घ्या आणि मग निश्चित तुम्हाला त्याचा मोबदला मिळेल. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं की माझ्या वर्गातील एक विद्यार्थिनी, तिने मला एक नाणं दिलं काशी विश्व हिंदू विद्यालयाचं. तर सांगायचा उद्देश असा आहे की माझे विद्यार्थीसुद्धा मला नाणी दाखवल्याशिवाय ते आता खर्च करत नाही. तर मित्रांनो, तुम्हालाही रिक्वेस्ट हीच आहे की ज्यावेळेस तुम्ही बाजारात जाता, किराणा दुकानात जाता, त्यावेळेस तुमच्याकडे जे एक्सचेंजमध्ये नाणी येतात किंवा तुम्ही दुसऱ्याला देतात, ती नाणी पाहताना काळजीपूर्वक तुम्ही पाहिली पाहिजेत. याचं आपल्याला काही महत्त्व आहे का हे आपण तपासून पाहिलं पाहिजे. तर माझ्या वर्गातील विद्यार्थिनी शरण्या विशाल घोडके, सुलेमान देवळा या विद्यार्थिनीने मला एक 10 रुपयाचं नाणं दिलं होतं. त्या 10 रुपयाच्या नाण्याची काय व्हॅल्यू आहे, ते त्याचं मेटल कोणतं आहे, त्याचं साल कोणतं आहे, ते कोणतं कॉईन आहे, कमोमोरेटिव्ह म्हणजे स्मारक शिक्क्यामधील ते 10 रुपयाचं कोणतं नाणं आहे आणि त्याचं सध्या कॉईन कलेक्टरच्या तुलनेमध्ये काय व्हॅल्युएशन आहे, तर हे आपण या व्हिडिओमधून आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, kk coin collector या चॅनलला जर आपण नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर.
Good morning Sharanya.
आमच्या किराणा दुकानात मला ना गल्ल्यात ना असं which.
तर मित्रांनो, ते नाणं कोणतं आहे हे नाणं आपण समजावून घेण्यापूर्वी एक गोष्ट, एक गंमत मला तुम्हाला सांगायची वाटते. एक काळ असा होता की चिल्लर विकणं फार मुश्किल झालं होतं. आमच्या गावातील एक गंमत तुम्हाला सांगतो. एका व्यापाऱ्यानं भरपूर चिल्लर, जवळजवळ त्याच्याकडे पोतभर चिल्लर होती आणि तो काळ असा होता की चिल्लर कोणी घेणं झालं होतं. आणि मग त्या व्यापाऱ्याला अक्षरशः एक ऑफर ठेवावी लागली होती. तर ती ऑफर अशी होती की तुम्ही 1000 रुपये घेऊन जा, 2000 रुपये घेऊन जा, एक महिन्यानं पैसे द्या, परंतु ते पैसे देताना नोटांमध्ये द्या. तर पहा, हे चिल्लरचं कधी कधी जास्त चिल्लर झाली तर अशी वेळ येते आणि कधी कधी आपण जर पाहिलं तर आपण एखाद्या देवस्थानाच्या ठिकाणी जर गेलो आणि आपल्याला जर समजा दिव्यांग अपंग लोकांना काही लोक असे भावनेच्या याच्यामध्ये म्हणजे भावनिक होऊन पैसे देत असतात किंवा त्यांना गोरगरिबांना मदत करावी हा उद्देश असतो. त्यावेळेस अक्षरशः 100 रुपयाला आपण ज्यावेळेस 100 रुपयाची चिल्लर घेतो त्यावेळेस 90 रुपये आपल्याला ते चिल्लर देतात आणि 100 रुपये घेतात. म्हणजे हे चिल्लरचं प्रमाण जर पाहिलं कधी कमी होतं कधी जास्त होतं, त्या तुलनेमध्ये चिल्लरकडे पाहण्याचा दृष्टिकोन दिवसेंदिवस बदलत होता. परंतु कॉईन कलेक्टर्सनं या चिल्लरचं व्हॅल्युएशन इतकं वाढवलं आहे की आता तुम्ही कुठलाही कॉईन जर UNC कंडिशनमध्ये RBIनं तो जाहीर केला आणि बँकेमध्ये आला, तो 5 रुपयाचा कॉईनसुद्धा तुम्हाला UNC कंडिशनमध्ये 10 रुपये त्याचे मिळतात. 20 रुपयाचा कॉईन असेल तर तो 40-50 रुपयाला जातो. 10 रुपयाचा कॉईनसुद्धा 30-40 रुपयाला जातो UNC कंडिशनमध्ये. ज्यावेळेस तो RBIनं तयार केलेला असतो, छपाई केलेली असते आणि तो डायरेक्ट ज्यावेळेस बँकेमध्ये येतो त्यावेळेस त्या नाण्याची किंमत त्याच्या 4 पट निश्चित असते. आणि म्हणून आपण नाणी सांभाळली पाहिजेत आणि त्याचं जतन केलं पाहिजे. नाण्यांचं व्हॅल्युएशन कॉईन कलेक्टरच्या तुलनेत दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. तर चला मित्रांनो, माझ्या वर्गातील एक विद्यार्थिनी शरण्या विशाल घोडके हिने मला जे नाणं दिलं होतं ते नाणं कोणतं आहे, त्याचं मेटल कोणतं आहे, त्याचं इयर कोणतं आहे आणि त्याचं सध्याच्या मार्केटमध्ये कॉईन कलेक्टरच्या नजरेमध्ये काय व्हॅल्युएशन हे आपण पाहून घेणार आहोत. हे पहा मित्रांनो, आपण बारकाईने जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल हे जे नाणं आहे हे बायमॅटॅलिक नाणं आहे, म्हणजे मिश्र धातूंपासून बनलेलं नाणं आहे. याची आतला जो गोल आहे तो जो आहे तो कॉपरचा आहे. आतली रिंग जी आहे, बाहेर रिंग जी आहे ती ॲल्युमिनियम आणि ब्रॉन्झ या दोन धातूंमध्ये बनलेली आहे. तर अशा हे जे नाणं आहे, याचं जर वजन आपण पाहिलं तर ते 7.71 ग्रॅम आहे. याचा डायमीटर 27 mm आहे. थिकनेस म्हणजे ही याला जी म्हणतो आपण जाडी, ही जी आहे ती 1.8 mm आहे. याचा जो आकार आहे तो गोल आकार आहे आणि ही पूर्ण एज आहे, याच्यावर कुठलेही रेषा नाही, ती प्लेन आहे, एकदम मऊ आहे. तर अशा पद्धतीचं हे काशी हिंदू विश्वविद्यालयातील हे जे नाणं आहे 10 रुपयाचं, याचं इकड ही बाजू जर पाहिली तर डाव्या बाजूला भारत असं लिहिलं आहे. मध्ये जे कॉपर निकेलची रिंग आहे त्या रिंगमध्ये अशोक स्तंभ आहे, अशोक स्तंभाच्या खाली 10 रुपये आहे आणि कॉपर निकेलच्या आणि ॲल्युमिनियम ब्रांचच्या ह्या दोन्ही रिंगच्या मधोमध 10 रुपये डिनॉमिनेशन, याची किंमत जी आहे ते 10 रुपये आहे. उजव्या बाजूला इंडिया असं लिहिलेलं आहे. ही झाली एक बाजू. या बाजूला जर आपण बारकाईनं पाहिलं तर वरती देवनागरीमध्ये काशी विश्व हिंदू विद्यालय असं लिहिलेलं आहे. त्याचबरोबर खाली जर पाहिलं तर Banaras Hindu University असं लिहिलेलं आहे. मध्ये शताब्दी वर्ष सेनेटरी इयर लिहिलेलं आहे. म्हणजे 1916 ते 2016 हा जो कालखंड आहे याला 100 वर्ष, काशी हिंदू विश्वविद्यालयाला 100 वर्ष पूर्ण झाल्या कारणानं या नाण्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. कॉपर निकेलच्या मधील जी रिंग आहे त्या रिंगमध्ये काशी विश्व हिंदू विद्यालयाचं ते त्या ठिकाणी लोगो आहे, इमारत आहे आणि अशा पद्धतीचं हे मुंबई मिंटचं नाणं आहे. तर मित्रांनो, आपण याचं धातू कोणता आहे, सन कोणता आहे हे तर माहिती पाहिलीच, पण सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे ही नाणी हैदराबाद आणि मुंबई मिंटमध्ये बनवली गेली होती. तर हैदराबाद मिंटचं जे नाणं आहे ते आपण जर बारकाईनं पाहिलं तर फाईन कंडिशनमध्ये हैदराबाद मिंटच्या नाण्याची किंमत 75 रुपये आहे. एक्स्ट्रा फाईनमध्ये त्याची किंमत 170 रुपये आहे आणि UNC कंडिशनमध्ये 170 ते 200 रुपयापर्यंत हे नाणं विकलं जाऊ शकतं. आणि हेच नाणं जर मुंबई मिंटचं असेल तर या नाण्याची UNC condition आज 300 ते 400 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. आणि प्रूफ सेटमधलं जर नाणं असेल 10 रुपयाचं तर हे नाणं आज 1100 ते 1200 रुपयांपर्यंत विकलं जाऊ शकतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं माझ्या विद्यार्थिनीनं, तिचं परत एकदा नाव घेतो, शरण्या विशाल घोडके, तिचं किराणा दुकान आहे घरी. ती मला नेहमी अशी वेगवेगळी नाणी दाखवल्याशिवाय, खवला पैसे आणते आणि दाखवल्याशिवाय खर्च करत नाही. अशीच विद्यार्थ्यांना सवय लागलेली आहे. मराठी माणसाला देखील ही प्रामाणिकपणे सवय लागावी हाच माझा प्रामाणिक उद्देश आहे आणि म्हणून मी मराठीमध्ये यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे. मी यापूर्वी सांगितलं होतं की हेच यूट्यूब चॅनल जर मी हिंदीमध्ये चालू केलं असतं तर मला भरपूर प्रतिसाद मिळाला असता. परंतु मराठी माणसानं या न्युमिस्मॅटिकच्या क्षेत्रामध्ये यावं, नाण्यांची नोटांची माहिती घ्यावी, त्याचबरोबर इन्व्हेस्टमेंट म्हणून या दृष्टीनं या गोष्टीकडे पाहावं. छंद आणि आनंद ह्या दोन्ही गोष्टी याच्यातून मिळतात आणि म्हणून मी मराठीमध्ये यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे मित्रांनो. तर माझ्या विद्यार्थिनी दिलेल्या ह्या नाण्याची किंमत आपण पाहिलेलीच असेल. तुमच्याकडे जर हे नाणं असेल तर ते UNC कंडिशनमध्ये असेल तर जपून ठेवा. मुंबई असो, हैदराबाद असो, कोणत्याही नाण्याची किंमत, दोन्ही मिंटची किंमत चांगली आहे आणि भविष्यात या नाण्याची किंमत वाढू शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या नाण्याबद्दल तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा काही प्रश्न असतील किंवा माझ्यापेक्षाही तुम्हाला या नाण्याबद्दल काही जास्त माहिती असेल तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुमचं मनापासून धन्यवाद देतो. आणि मी मराठीमधून हा व्हिडिओ यासाठी करतोय, मी तुम्हाला मगाही सांगितलं की आपली मराठमोळी माणसं या क्षेत्रामध्ये यावीत म्हणून आपणा सर्वांना पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो की या चॅनलला कृपया आपण जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.